पैठणीचे माहेरघर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या येवला शहरात चोरट्यांचा सुळसुळाट पाहायला मिळतो. काल उशिरा रात्री नगर मनमाड राज्यमार्गावर येवला रेल्वे स्टेशन समोर असलेल्या लक्कडकोट पैठणी दुकानाच्या मागील बाजूस असलेली खिडकी तोडून पैठणी कारखान्यातून दुकानात प्रवेश करत एक लाख, दीड लाख आणि दोन लाख रुपये किमतीच्या पैठण्या व साड्या चोरट्यांनी चोरून नेल्या. सकाळी दुकान उघडल्यानंतर चोरी झाल्याची घटना लक्षात येताच येवला शहर पोलिसांना माहिती देण्यात आली. चोरीची माहिती मिळताच येवला शहर पोलीस व मनमाड उपविभागीय अधिकारी घटनास्थळी दाखल होत चोरीचा घटनाक्रम समजण्यासाठी C C T V footage पाहण्यासाठी गेले असता चोरट्यांनी चोरीची घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाल्याने सी सी टी व्हीचे डी व्ही आर चोरून नेल्याची बाब उघड झाली. तर श्वान पथकाची मदत घेतली, मात्र अपयश आल्याने आता या चोरट्यांचा तपास घेण्यासाठी पोलिसांसमोर एक मोठे आव्हान उभे राहिले. मात्र दीड ते दोन कोटी रुपयांच्या पैठण्या चोरून नेल्यामुळे येवल्यातील पैठणी दुकानदार व उद्योजकांचे चांगलेच धाबे दणाणले असून भीतीचे वातावरण निर्माण झाले.
आठ सव्वा आठला आमची दुकान वाढवल्यानंतर काल मध्यरात्रीच्या वेळेस दुकानाच्या मागील बाजूस चोरट्यांनी ग्रिल तोडून ग्रिल तोडून संडास बाथरूममध्ये प्रवेश करून दुकानात एंट्री केली. दुकानात एंट्री केल्यानंतर त्यांनी सर्वात पहिले वायफाय नेटवर्क वगैरे, त्याच्यानंतर सी सी टी व्ही कॅमेरे, डिव्हाइस वगैरे सर्व बंद करून सर्व काढून घेऊनच गेले. त्यानंतर दुकानामध्ये जो जास्त किमतीचा माल असलेला, म्हणजे जवळजवळ दीड ते दोन कोटी रुपयाचा माल ते घेऊन गेले.